आमदार bachchu kadu यांना सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. नाशिकमधील सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार bachchu kadu आणि त्यांच्या समर्थकांनी नाशिक महापालिकेत जोरदार गोंधळ घातला. अपंग पुनर्वसन कायद्याची अंमलबजावणी झाल्या नसल्याने आयुक्त अभिषेक कृष्ण यांना घेराव घालण्यात आला होता. त्याचवेळी बाचाबाची झाल्याने bachchu kadu यांनी आयुक्तांवरच थेट हात उगारला. नाशिक महापालिकेने 1995 अपंग पुनर्वसन कायदा अद्याप अंमलात आणला नाही. तसेच अपंगांचा राखीव 3% निधी आजपर्यंत खर्च केला जात नसल्यामुळे मनपा मुख्यालयासमोर दुपारी 12 वाजेपासून प्रहार संघटनेच्या वतीने धरणं आंदोलन सुरू आहे.
1995चा कायदा आहे. आता तब्बल त्याला 20 वर्ष होऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन अधिकारी करत नाही. यांना ॲज ऑफिसर म्हणायचं का चपराशी म्हणायचं, अशा पद्धतीचा आता एकंदरीत व्यवस्था निर्माण झालेली आहे. या आयुक्ताकडे आमच्या संघटनेनं आत्तापर्यंत 15 ते 20 वेळा निवेदन दिले, माझं आंदोलनसुद्धा केली, माझे सुद्धा 5 स्मरणपत्र आहे, तरी आयुक्तानं कुठलीही कारवाई केली. आज जेव्हा आम्ही भेटायला गेलो तेव्हा आम्ही सांगितलं का तुम्ही 5-5 वर्ष 3% निधी अपंगाचा हक्काचा आहे, तो तुम्ही खर्च का करत नाही आणि न खर्च केला त्याला कारवाई का करताय तुम्ही? हे दप्तर दिरंगाई आहे, जेव्हा आम्ही कायद्यानुसार कारवाई व्हायला पाहिजे. तो बोले मेरा मैं देख लूंगा. मागून एक अपंग बांधव उभा होता, त्याला म्हणत होतो डोक्यावर बस, मैं चर्चा करने को तयार नाही. अशा हरेतुरेवर ते स्वतःहून आलाय. आणि मग अशा पद्धतीनं जर कायदा मोडत असेल, कायदा तोडत असेल अधिकारी, तर त्या कायद्याला आम्ही खाली पडू देणार नाही. त्याला आम्ही बाचाबाची केली, मारलं नाही तरी मारल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. माझं असं म्हणणं आहे की माझ्यावर 353 ज्या ताकदीनं दाखल केला, इथं कायद्याचं जेवढं कानखरपणे पालन झालं तसं दप्तर दिरंगेनुसार कारवाई व्हायला पाहिजे. सेवा हमी कायदा असं म्हणतं त्या पत्राचं उत्तर 7 दिवसात दिलं पाहिजे. एखादं जर फाईल एखादा अधिकारी 7 दिवस ठेवत असेल, 8-8 दिवस, तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. फाईल तर 4 वर्ष पेंडिंग होती, मग कोण कोण जबाबदार आहे? मुख्यमंत्री या खात्याचे प्रमुख आहे. मुख्यमंत्री काय करतोय अपंगासाठी? तुमचा जीव तुटते का नाही तुटत मुख्यमंत्र्याचा? जर 2 महिन्यात त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आता मारायला येईल त्या कृष्णाला.
प्रहार संघटनेच्या या आंदोलनाचे नेतृत्व करणारे आमदार bachchu kadu यांनी शिष्टमंडळासमवेत महापालिका आयुक्त अभिषेक कृष्ण यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या शाब्दिक वादानंतर कडू यांचा संयम सुटला आणि त्यांनी थेट शिवीगाळ करत कृष्ण यांच्या अंगावर धावत जात हात उगारला. पण शिष्टमंडळाच्या कार्यकर्त्यांनी bachchu kadu यांना वेळीच रोखले, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. PCMC news report.